Jet एअरवेजनं Mumbai तून लंडन, ॲम्स्टरडॅम आणि पॅरिसला जाणाऱ्या विमानांची उड्डाणं अचानक रद्द केल्यामुळे शेकडो प्रवाशांचा खोळंबा झालाय. कर्जात बुडालेल्या जेट एअरवेजची आता केवळ चौदा विमानं सेवेत आहेत. जेटची अनेक देशांतर्गत उड्डाणं देखील रद्द करण्यात आली आहेत. Mumbai च्या छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळावर केसरी टूर्समार्फत दिल्लीला जाणारा पर्यटकांचा ग्रुप पहाटे साडेतीन पासून ताटकळत बसला आहे. कालच्या सत्रात जेटचा समभाग सुमारे दीड टक्क्यांनी घसरला. जेटच्या प्रकरणात लक्ष घालण्याचे आदेश केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री सुरेश प्रभू यांनी सचिवांना दिलेत. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
जेट एअरवेजची उड्डाणं रद्द झाल्यामुळं अनेक हवाई प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. अ, पहाटेपासून अनेक जण या अ, उड्डाणं रद्द झाल्यामुळं त्यांची अ, त्यांना असं एअरपोर्टवर बसून बसावं लागतं आहेत आणि त्यामुळं एकंदरीतच जो त्रास जो आहे तो कशा प्रकारे सहन करावा लागतोय तो या प्रवाशांना अ, तो दिसून येतोय. त्रास तर आहेच, त्याचबरोबर अ, कुणीही दखल घेत नाही ही त्यांची प्रामुख्याने मागणी हे आहे, व्यथा आहे. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, कशा प्रकारे त्रास सहन करावा लागतोय काय सांगाल?
आम्ही अ, केसरी टूर्सची अ, हे बुक केली होती एक टूर, नैनिताल मसुरी कॉर्बेट, आणि त्या लोकांनी बुकिंग केलं जेट एअरवेजचं. आता केसरी एवढी मोठी नावाजलेली कंपनी, आम्ही डबल पैसा भरलाय कारण यांची सर्व्हिस चांगली असते. या लोकांनी जेट एअरवेजच बुक केली, एवढं असून सुद्धा, यांचा गोंधळ चालू असून सुद्धा. आंटींनी काल रात्री कन्फर्म केलं होतं की जेटचा गोंधळ चालू आहे, आपली फ्लाईट दिल्लीची सुरू म्हणजे जाणार आहे का नाही, ऑन टाईम आहे का नाही. ते बोलले हो हो आपली फ्लाईट ऑन टाईम आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळेजण इथे साडेतीन वाजता आले आहेत आणि मी जॉबमधून लीव्ह घेतली आहे. आमचे एल ओ पी होतं, लॉस ऑफ पे झाला आहे, तरी आम्ही इथेच बसलोय. फ्रायडे वर्किंग डे होता, तोही आमचा गेलाय. सिनियर सिटीजन्स उपाशी बसलेत, नाश्त्याची अरेंजमेंट नाही, पाणी आम्हाला सात वाजता मिळालं, साडेतीन वाजल्यापासून आम्ही आलोय. मग त्याच्यानंतर मग आम्ही रेडी झालो, म्हटलं चला आता काही पर्याय नाही, हॉटेलमध्ये जावं लागेल, because आम्ही सांगलीवरून आलोय, इथे आमचं काही घर नाही आहे आम्हाला राहायला.
त्यांना माहीत असताना त्यांनी जेटचं बुकिंग केलं आणि त्यांना कल्पना असताना मग आम्हाला रात्री सांगायला पाहिजे होतं ना त्याने की बाबा सकाळची फ्लाईट कॅन्सल झालेली आहे, आम्ही तुमची काहीतरी अल्टरनेटिव्ह अरेंजमेंट करतो किंवा तुम्ही डे परवा दिवशी या, उद्या येऊ नका. तसं काहीच कम्युनिकेट केलं नाही. आम्ही आपलं साडेतीन वाजता सकाळी आलो आहे एवढं लांबून, म्हणजे चारशे पाचशे किलोमीटरचा प्रवास करून इथं आलो, पण इथून काहीच आम्हाला आता कोणाचंच कोऑपरेशन नाही आहे.
तर अ, जेटची उड्डाणं जी कॅन्सल झालेली आहेत त्याचा त्रास असंख्य प्रवाशांना अशा प्रकारे होताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश कृष्णात पाटील, झी मीडिया, Mumbai.